या लोक शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होती अध्यक्ष महोदय.
शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
उपसमितीची बैठक नाही झाली, त्यानंतर केंद्राकडे यांचा प्रस्ताव नाही.
राज्य सरकारने सांगितलं आम्ही आमच्या पैशातनं त्यांना मदत करू.
सरकारने हात वर केले अध्यक्ष महोदय, तोपर्यंत सरकारचे कोणी तिकडे फिरायला गेले नव्हते.
विरोधी पक्ष नेत्यांनी पूर्ण माहिती घेतलेली नाही आहे.
एक तर सरसकट कर्जमाफी करण्याची आवश्यकता आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, तर हा शेतकरी उभा शकेल.
आम्ही देणारच आहोत आणि अध्यक्ष महोदय निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे. कुठेही आम्ही अध्यक्ष महोदय भेदभाव करणार नाही.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजेच की आता राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी अनेक मागण्या केलेल्या होत्या. ती म्हणजेच की सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई जमा करावी, त्याचबरोबर सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली होती. व त्यावर देवेंद्र फडणवीस बोलत असताना त्यांनी असं सांगितले आहे की आता राज्यभरातील शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होणार आहे आणि यावर आता कारवाई सुद्धा सुरू आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. धन्यवाद.